म्हणतात ना, महाराजांचं बोलावून आल्याशिवाय जाणं होत नाही. गेले सहा महिने मी ट्राय करतोय जायचं, काही ना काहीतरी काही ना काहीतरी अडचण येतेच. आता आज नऊ मार्च आहे आणि मी आणि मिसेस दोघंजणं चाललोय. दरवेळी शेगावला गेल्यानंतर फक्त समाधीचंच दर्शन घेणं होतं, बाकीचे जे तीन चार ठिकाणं आहेत शेगावमधले, म्हणजे प्रकट स्थान आहे किंवा अजून दोन तीन ठिकाणं आहेत, तिथं जाणं होत नाही. तर ह्यावेळी मुद्दाम मी तीन दिवस प्रोग्राम केला आहे शेगावचा, की जेणेकरून शेगावमधलं पूर्ण एक्सप्लोअर करता येईल. नमस्कार, सुप्रभात. हां, आज नऊ मार्च, जवळजवळ उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच आज एक प्लॅन केला आहे. बऱ्याच दिवसापासून मनात होतं की शेगावला जायचं. तसं तर मी बऱ्याच वेळा गेलेलो, एक चार पाच वेळा गेलेलो, पण फोर व्हीलरने सुरुवातीला, अगदी सुरुवातीला ट्रॅव्हल्सनी गेलो होतो. त्याच्यानंतर चार पाच वेळा फोर व्हीलरने गेलो. पण आज पहिल्यांदाच मी आणि माझी मिसेस दोघंजण चाललो आहे बाईकवर, आपल्या हिमालयनवर चाललो आहे. तर सकाळचे साडेआठ वाजलेत. तर पहिल्यांदाच हा माझा अनुभव असणार टू व्हीलरवर. तर आता येणाऱ्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बरेच जण प्लॅन करत असतील शेगावला जायचं, मग तिथलं जे आनंद सागर आहे किंवा जाण्याचा रस्ता आहे, हे सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. शक्यतो एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे, पण आजकाल शॉर्टच्या जमान्यामध्ये मोठे व्हिडिओ कोणी पाहत नाही. छोटे छोटे एक दोन ते तीन पार्ट होतील, कारण अंतर बरंच आहे. साडेचारशे किलोमीटर आहे चिंचवडमधून मी निघणार आहे. निघेपर्यंत नऊ होतील, नऊ वाजता निघणार आहे. सात ते आठ तास लागतील, साडेचारशे किलोमीटर आहे. जाताना रस्त्याची कंडिशन, तिथला आनंद सागर कितपत काम झालं आहे, कारण मध्ये बरेच वर्ष बंद होतं. नंतर तिथली राहण्याची सोय, दर्शन, किती गर्दी आहे. आता नवीन तिथं झालं आहे मोठं एक पार्किंग मंदिराच्या बाजूला, ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चला तर आता जास्त वेळ न करता पटापट निघू. दहा वाजून चाळीस मिनिट झालेत. बरोबर घरातून निघून चिंचवडमधून पन्नास किलोमीटर झालेत आणि आता एक दोन मिनिटात रांजणगाव येईल. मग रांजणगावच्या महागणपतीचं दर्शन घेऊन थोडं आपल्या लांबच्या प्रवासाला सुरुवात करू. मुद्दामच शिक्रापूर वगैरे जाईपर्यंत ऑन केला नाही कॅमेरा, कारण भरपूर ट्रॅफिक असतं. चिंचवडमधून निघून आळंदी मरकळ रोडने मी डायरेक्ट लोणीकंदला आलो आणि लोणीकंदवरून नगर रोडला लागलो. आता एक दोन मिनिटात आता रांजणगाव येईल. अर्थात आपण आता आज जाणार नाही दर्शनाला, कारण आज रविवार आहे, खूप गर्दी असणार आहे. महागणपतीचं बाहेरूनच दर्शन घेऊ. ह्या रस्त्याने आपण गेलो होतो आहे ना अष्टविनायकाच्या वेळी, बरोबर का?
मला काय ऐकायला येत नाहीये माग.
नाही येत का? बरं बरं ठीक आहे. महागणपती रांजणगाव, तर बाहेरूनच दर्शन घेऊ. भरपूर गाड्या लागलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. त्यामुळे वेळ जास्त जाईल, आपल्याला खूप लांब जायचं आहे. म्हणजे संध्याकाळ व्हायच्या आत शक्यतो आपल्याला पोचायचे शेगावमध्ये. म्हणतात ना, महाराजांचं बोलावून आल्याशिवाय जाणं होत नाही. गेले सहा महिने मी ट्राय करतोय जायचं, काही ना काहीतरी काही ना काहीतरी अडचण येतेच. दरवेळी शेगावला गेल्यानंतर फक्त समाधीचंच दर्शन घेणं होतं. बाकीचे जे तीन चार ठिकाणं आहेत शेगावमधले, म्हणजे प्रकट स्थान आहे किंवा अजून दोन तीन ठिकाणं आहेत, तिथं जाणं होत नाही. तर ह्यावेळी मुद्दाम मी तीन दिवस प्रोग्राम केला आहे शेगावचा, की जेणेकरून शेगावमधलं पूर्ण एक्सप्लोअर करता येईल. आज विशेष म्हणजे माझं जॅकेट ॲक्झॉर निंबस नवीन घेतले, ते आज पहिल्यांदाच ट्राय करतोय. आणि दुसरी गोष्ट, सॅडल बॅग्ज आहेत स्ट्रॅबोच्या, त्यासुद्धा आज गाडीला पहिल्यांदाच लावल्यात. म्हणजे मी जशी bike ride करतोय तसं पहिल्यांदा मी सॅडल बॅग लावलेत. घरून फक्त चहा घेऊन निघालो, नाश्त्याला कुठेतरी थांबू आपण, तेव्हा मग सॅडल बॅग कशा दिसतात गाडीला. एकदम फुल्ली लोडेड पहिल्यांदा चाललो आहे गाडीवरून. तर जास्त सामान नाही आहे, पण त्या घेऊ सॅडल बॅग घेऊन मला वाटते आता तीन चार महिने झालेत. आपली कुठं निघालीच नाही ट्रिप, त्याच्यामुळे ते वापरणं झालं नाही. ही घोड नदी, इथून आत शिरूर चौऱ्याहत्तर किलोमीटर आलो आपण घरापासून. नदीला काय पाणी थोडं फार आहे, जास्त नाही आहे. इथून नगर बायपास जाईल, आपण नगरमधून जाणार आहे. नाश्त्याला अजून चांगलं हॉटेल मिळालं नाही, नाश्ता करायचा आहे. अकरा पंचेचाळीस झाले, जवळजवळ अडीच तास लागले नगर यायला. नगर अजून पाच मिनटं लागणार आहेत नगर यायला अजून. म्हणजे नाश्त्याला रस्सा वडा, तिथं बायपास कल्याणचं येतं, तिथं थांबलो नाश्त्याला. बारा सव्वा बारा वाजले. हे स्ट्रॅबोचे दोन्ही सॅडल बॅग घेतलेले.
आणि हे सीट कवर पण सहारा सीटचं मस्त आहे. औरंगाबाद एकशे सोळा, देवगड अठ्ठावन्न, जळगाव दोनशे ऐंशी. जा बाबा जा, तू जा आधी. एवढे स्पीड ब्रेकर आहेत, एवढे परेशान झालो. अहिल्यानगरपासून छत्रपती संभाजीनगरपर्यंत सगळा रस्ता असा खड्डे भरलेला, म्हणजे किंवा टोल नाही या रस्त्याला, त्याच्यामुळं संपूर्ण रस्ता जसा सोलापूर रोड आहे तसा हा रस्ता नाही, त्यामुळं ह्या रस्त्यानं जास्त स्पीड घेता येत नाही. सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी याच्यापेक्षा जास्त पळू शकत नाही. हे पहा सगळा असा रस्ता आहे, मरम्मत मरम्मत केलेला. शेगावला जायला छत्रपती संभाजीनगरवरून समृद्धी महामार्गाने सुद्धा जाता येतं. समृद्धी महामार्गावर टू बाईक्स अलाउड नाहीत, त्याच्यामुळं आपण छत्रपती संभाजीनगर जालना मार्गाने जाणार आहे. इथून देवगड अठ्ठावीस किलोमीटर आणि आत पाच किलोमीटर शनी शिंगणापूर. पुढं आता शनी शिंगणापूरचा फाटा लागेल. ॲक्च्युली आज आधीच्या प्लॅनप्रमाणे जर पहाटे निघालो असतो चार वाजता तर डोक्यात होतं माझ्या जाताना शनी शिंगणापूर देवगड असं करत करत जायचे दर्शन, पण आपल्याला निघायला उशीर झाला, नऊ साडेनऊ वाजले घरातच. त्याच्यामुळं आता शनी शिंगणापूरला पण जाणार नाही, आपण डायरेक्ट जाणार आहे. या इथून पाच किलोमीटर आत शनी शिंगणापूर. ऊन असलं जबरदस्त आहे, अगं वाहनं पण रस्त्यानं कमी दिसतात आणि इथं मस्त ऊसाचा रस दिसतोय, त्यामुळं थांबलोय. पुढं पाणी पण वाहतंय, जरा तोंड वगैरे धुवून फ्रेश होता येईल. चला थोडासा रस घेऊ आणि मग पुढे निघू. नागपूर सरळ चारशे पंच्याऐंशी, अजिंठा आणि शंभर, जालना सिक्स्टी फोर.
सरळ.
आपल्याला जालन्यावरून जायचं. छत्रपती संभाजीनगरमधला अश्वारूढ पुतळा. संभाजीनगर म्हटलं की हा पुतळा दाखवतात, आयकॉनिक. वा महाराज. सव्वा तीन वाजलेत. असं भयंकर उन्हामुळं पाणी प्यायला जरा ड्रिंक ब्रेक घेतला. एक पाच मिनटं मस्त या कडुनिंबाच्या गर्द सावलीत थांबलो, बरं वाटायला लागलं. आता परत निघूया. बरोबर अर्धा अंतर झालं आहे, इथून अजून दोनशे आठ किलोमीटर आहे शेगाव. टाकी खाली झाली, गाडीचा पोटोबा करू.
छत्रपती संभाजीनगर ते जालना एक नंबर रस्ता, एक नंबर. नव्वद शंभरनं सहज गाडी पळते. या इथून पण समृद्धी महामार्गाला लागून शेगावला जाता येतं. आणि आपण आता जुन्या हायवेनं चाललो आहे. जालना आता आठ ते नऊ किलोमीटर राहिले. जालन्याच्या अलीकडूनच आपण राईट घेणार आहे, सॉरी लेफ्ट घेणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र शासन, छत्रपती संभाजीनगर. डावीकडे नागपूर, अमरावती, अकोला, इकडे नांदेड, हैदराबाद आणि सरळ Jalna. Khamgaon one forty six kilometre. हा जालना बायपास आहे. आपण जालन्यामध्ये न जाता बायपासनं चाललो. सुधीरचा दीक्षांत संचालन कार्यक्रम होता तेव्हा ह्या रस्त्याने आलो होतो जालन्याला. तेव्हा रात्रीच्या तीन वाजता निघालो होतो पुण्यातून. सकाळी साडेसात पावणे आठला बरोबर जालन्यामध्ये होतो. देऊळगाव राजा पास केला. आता चिखली इथून पन्नास किलोमीटर आहे. रस्ता एक नंबर आहे, एक नंबर. आपण घरातून निघून आता तीनशे चोवीस किलोमीटर झालेलं आहे, म्हणजे अजून सव्वाशे किलोमीटर जायचं आहे. छत्रपती संभाजीनगरपासून रस्ता एक नंबर आहे. संभाजीनगर टू जालना आणि जालनावरून सिमेंटचा रोड झाला आहे पूर्ण. हे पहा, आणि रहदारी इतकी कमी आहे की मजाच येते. ऊन पण कमी झालं आहे आता, लय भारी वाटते. हे पहा, सहज सहज शंभरनं गाडी जाते. पण एक आहे, सकाळी लवकरात लवकर निघालो असतो तर बरंच अंतर पास केलं असतं.
रस्ता वा, असलं भारी वाटते ना. सूर्यास्त कसा दिसतोय आरशामध्ये, वाव काय कलर आले जबरदस्त. शेगाव आता सत्तर किलोमीटर राहिले. चिखलीवरून राईट घेतला, चिखलीवरून पंच्याहत्तर किलोमीटर होतं. डायव्हर्जन थोडासा सिंगल रस्ता आहे आणि आता थंड हवा लागायला लागली ना. हम्म विसावा भक्त निवास संकुल शेगाव. मागच्या वेळी इथंच आलो होतो, बरोबर ना? तर मग आपलं इथलं माहीत आहे, इथंच जाऊ. बाईकची कुठं दिसते का? Two wheeler parking, okay. हा आमचा भक्त निवास आहे. ही भक्त निवासाची बिल्डिंग फोर ए मध्ये एकशे चार नंबरची. चला इथे अशी रूम आहे.
टॉयलेट बाथरूम अशा प्रकारे आहे. रूम आम्हाला चोवीस तासासाठी मिळाली आणि चोवीस तास तासासाठी साडेआठशे रुपये देणगी रूपानं आपण देवस्थान ट्रस्टला देतो. ॲक्च्युली चार जणांसाठी साडेआठशे रुपये आहे, पण आम्ही आता दोघेच आहे. पण इथं रूम दोघांसाठी अवेलेबल नसतात, म्हणजे तशी बांधणीच नाही की मग मिनिमम चार जणांसाठी रूम आहेत. त्याच्यामुळे जर चार जण असतील तर साडेआठशे रुपयात मस्त राहू शकतात. चार बेड आहेत, बघू शकता तुम्ही. रूमच्या व वरच हे केलेलं आहे. चला आता मस्त फ्रेश होतो पहिला, खूप कंटाळा आला. बरोबर एक्झॅक्ट आपण सात सव्वा सात वाजता पोचलो इथे. सव्वा सात वाजता पोचलो म्हणजे जवळजवळ साडेनऊ पावणे दहा तास लागले. पण ऊन जास्त असल्यामुळं आम्ही थांबत थांबत मस्त आलो. तर फ्रेश होऊन लगेच प्रसादाला इकडे जायचं. चला तिथले रेट वगैरे तुम्हाला नंतर सांगतो. Okay bye. जेवणाचं टायमिंग सात ते दहा आहे. आता जेवण करून आलो. जेवणासाठी देणगी साठ रुपये पर हेड आहे. आता जेवण करून मस्त येऊन बाहेर थांबलोय. तेवढ्यात बाहेर फटाक्यांचे आवाज सुरू झाले. आज मॅच होती फायनल, इंडिया विरुद्ध न्यूझीलंड, तर ती जिंकली. त्याच्यामुळे आज डबल धमाका झालेला आहे. घरी संग्राम पण खूप खुश असेल. असे संध्याकाळचे जेवण झाल्यानंतर संध्याकाळी मस्त मंडळी सगळे चिल करत बसले ते बघा. पंधरा वीस मिनटं इथं थांबून आता झोपायला जाणार आहे, कारण दिवसभर ड्रायव्हिंग करून अशी मस्त झोप लागणार आहे. आता खूपच कंटाळा आलेला आहे. आता जाऊन सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून दर्शनाला जायचं महाराजांच्या. हे समोर इथं कुपन दिलं जातं आणि हे प्रसाद आले. हे नवीन पार्किंग आहे. अक्षरशः हजारो गाड्या एका वेळी पार्क होतील एवढं मोठं पार्क. सोमवार असून इतकी गर्दी दिसते की देवस्थान संस्थांतर्फे फ्री बस सेवा उपलब्ध आहे. मी सुद्धा चार पाच वेळा आलो, पण पहिल्यांदा इथं येण्याचा योग आलेला आहे. हे प्राचीन शिवमंदिर, त्याचे प्रकट स्थळ आहे. इथूनच जवळच बंकट सदनकडे जाण्याचा मार्ग आहे.
तिथून एंट्री केली आपण आणि आल्या आल्या हा संत दर्शन मंडप आहे. गजानन महाराजांची मोठी मूर्ती आहे. लखोजी जाधव यांचा राजवाडा पाठीमागे दिसतोय. वा, काय योग योग आहे बघा. आज अकरा तारीख आहे. खूप भव्य असा जिजाऊंचा पुतळा आहे.